धाडस करा, कारण भीतीच्या पलीकडे यश असते. असे मी का म्हणते, त्याचं कारण असं की बघा, सुरुवातीला जेव्हा मी उलन रंगोली मॅट व्यवसायाची सुरुवात करणार, करू की नको असा विचार माझ्या डोक्यामध्ये येत होता. बरेचसे महिने निघून गेले, खूप रील्स स्क्रोल केल्या, खूप व्हिडिओज बघितल्या उलन रंगोली मॅटच्या. कधी बघायचे, कधी सोडून द्यायचे, कधी विचार करायचे करून बघावं, कधी विचार करायचा केलं तर जमेल का. ह्याच गोष्टींमध्ये माझे 3 ते 4 महिने मी असेच वाया घालवले. आणि त्यानंतर अशी एक रील समोर आली की आपल्यासारखीच एक गृहिणी असूनसुद्धा तिने घरातून उलन रंगोलीचा मॅटचा व्यवसाय जो आहे तो सुरू केला आणि तिला सक्सेस मिळालं. त्यामुळे त्या ताईंचा व्हिडिओ मी बघितला आणि मला असं वाटलं की ह्या ताई करू शकतात तर मी का करू शकत नाही. तर 4 महिन्यापूर्वी जो मी डिसिजन घेतला उलन रंगोली मॅट व्यवसायाचा, तो आज मला खरंच कुठेतरी यश मिळाल्यासारखं वाटतंय. सुरुवातीला या व्यवसायाची सुरुवात केली ना तेव्हा विचार केला की होईल की नाही माझ्याकडून, पण आज वाटते करून बघितले पाहिजे, यश हे नक्की मिळते. तर ताईंनो, तुम्हीसुद्धा माझ्यासारख्या एक सामान्य घरातील गृहिणी असाल तर तुम्ही पण या व्यवसायाची सुरुवात नक्की करा. या व्यवसायासाठी लागणारे सामान आपल्याकडे उपलब्ध आहे. दिलेल्या नंबरवरती नक्की व्हॉट्सअप करा. बाय.